मी वैशाली संजय कावडे, मी या नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये नगराध्यक्ष पदासाठी उभी राहिलेली आहे. जनतेने मला एक संधी, पक्षाने मला एक संधी दिलेली आहे. जनतेने या संधीचा फायदा घ्यावा आणि महिला सक्षमीकरण, महिलांना बचत गटातर्फे लघु उद्योग असे मी प्रयत्न करणार आहे. आमच्या पक्षाचा नाराच आहे की सबका साथ सबका विकास.
पालिकेमध्ये जे आता आपल्याला सध्या पुढे न्यायचे,
सध्या कळमनुरीमध्ये विकास हे नाहीच आहे. कळमनुरी शहराचं नावच भकास पडलेले आहे. त्याच्यामुळे मी सगळ्या ज्या ज्या राहिलेल्या मागच्या सुविधा आहेत त्या मी पूर्ण करणार आहेत आणि अजून सुद्धा बऱ्याच आमचे संकल्प आहेत ते सुद्धा पूर्ण, विशेष करून महिलांसाठी बचत गटाच्या माध्यमातून किंवा लघु उद्योगाच्या माध्यमातून त्यांना संधी देणार आहे.
आज लोकशाहीच्या दरबारामध्ये एक नारी शक्ती उभी आहे. महिला म्हणून आपल्याला बाहेरही आणि घर आणि दार हे दोन्ही बघणं आहे, तर आपण आता या जनतेकडे काय अपील करणार आहे?
जसं सावित्रीबाई फुलेंनी महिलांच्या शिक्षणासाठी एकटीने त्यांच्या पतीसोबत करून त्यांनी महिलांना शिक्षणासाठी तयार केले, तर माझ्यासोबत तर माझा पक्ष आणि सर्व महिला आहेत, त्याच्यामुळे मला 100% विश्वास आहे की माझ्यासोबत महिला असतील आणि मी त्यांचा पूर्ण विकास करणार आहे.
आहे की या गावातला मी एक सच्चा कार्यकर्ता आहे, भारतीय जनता पार्टीचा सुद्धा प्रामाणिक कार्यकर्ता आहे आणि या जनतेची सेवा करण्याची जर संधी आम्हाला मिळाली आमच्या दाम्पत्याला, तर निश्चितपणे आम्ही कळमनुरी शहराचा कायापालट करण्याचा प्रयत्न येत्या काळात करू.
नगरपालिकेच्या रणधुमाळीमध्ये आपण कुणाला जास्त टफ म्हणजे तुम्हाला धारेवर लागलेला आता उमेदवार तुम्ही प्रतिस्पर्धी समजता?
खरं पाहिलं तर हा प्रश्न उरलेलाच नाही महाराष्ट्रात आणि देशामध्ये. नरेंद्र मोदी आणि देवाभाऊ महाराष्ट्रामध्ये एक असं नेतृत्व आहे की यांच्यासमोर विरोधक आहेत की नाही याचीच शंका सगळ्यांना पडलेली आहे. तर त्यामुळं विरोधक आहेत असं आम्हाला कधी वाटलंच नाही. आमचा लढा हा न्यायाचा लढा आहे, कळमनुरीच्या विकासाचा लढा आहे. आमचा लढा ह्या कळमनुरीच्या जनतेसाठी आम्ही हा लढा देत आहोत आणि कळमनुरीच्या विकासासाठी खऱ्या अर्थानं आम्ही लढत आहोत.